भिवंडीतील रिक्षा चालकांचा जो संप होता आणि खरं म्हटलं तर संप म्हणण्यापेक्षा जी काय काही काही चुकीच्या पद्धतीत चालू आहे. अरे रिक्षावाला हा महिन्याला किती कमवू शकतो? पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार. आणि जर त्याला तुम्ही अकरा हजार, बारा हजार, तेरा हजार फाईन लावली तर ती फाईन कुठून भरायची? त्यांनी त्यांचा परिवार कुठून चालवायचं? मुलाबालांचं पोषण कसं करायचं? त्यांची शाळा कशी शिकवायची? ह्या सगळ्या गोष्टी एक माफक विषय आहे. आणि म्हणून मी तसं ट्रॅफिक डी सी पी साहेब असतील, ए सी पी असतील, याच्या सगळ्यांशी मी चर्चा देखील त्याविषयी करणार आहे. आणि काहीतरी एक नवीन कलम आहे सहासष्ट एकशे ब्याण्णव अ म्हणून, आणि त्या कलमांतर्गत देखील कारवाई केली जाते. खरं म्हटलं तर माझं स्वतःचं म्हणणं आहे की ज्या रिक्षा चालकांकडे परमिट आहेत, लायसन आहेत, तर अशा रिक्षा चालकांना काही गोष्टी सुटी मिळायला पाहिजे. अच्छा, रिक्षा चालक हे सर्वसामान्यांची सेवा करतात, सर्वसामान्य लोकच रिक्षात जातात का इतर लोकं जातात का? आपण बसला का पाठिंबा देतो? बसमधून का स्टँडिंगला लोकं जात नाही का? पण ती सरकारची आहे, शासकीय आहे. आणि मग रिक्षा काय आणि रिक्षा चालक काय, हे का सरकार नाही आहेत का? सरकारचा एक भाग नाही आहेत का? तर काही काही गोष्टींचा सहानुभूतीपूर्वक विचार व्हायला हवा. आणि त्या बाबतीत मी शुक्रवारी मिटिंग देखील लावलेली आहे. आणि त्यानंतर मग संबंधित मंत्री महोदयाशी पुढच्या आठवड्यात अधिवेशन चालू आहे मुंबईला, बैठक घेऊन त्याच्यावर एक तोडगा काढला जाईल.
ही तुम्हाला थोडीशी लाज वाटली पाहिजे, शासनाला लाज वाटली पाहिजे की गरीबावर अन्याय करू नका. ही हे बोलून मी दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय भारत.